नमस्कार, मी प्रियंका, तुम्हा सगळ्यांचं I love Nagar news मध्ये स्वागत. प्रेक्षक, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. आज दोन जानेवारी आहे आणि याच नवीन वर्षामध्ये गेल्या सात वर्षांपासून ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका या रखडलेल्या होत्या त्या या नवीन वर्षामध्ये पार पडणार आहे. येत्या पंधरा जानेवारीला अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी निवडणुका पार पडणार आहे, तर सोळा जानेवारीला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आज मी आलेली आहे भोसले आखाड्यामध्ये. या ठिकाणी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती चारचं हे कार्यालय आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक बारा, तेरा आणि चौदा या ठिकाणाहून जे उमेदवार उभे आहेत त्या सर्वांची अर्ज भरण्याची प्रक्रिया आणि अर्ज माघारी घेण्याची प्रक्रिया या ठिकाणी पार पडणार आहे. आज अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत त्या सगळ्यांना, त्यातली इच्छुक जे उमेदवार आहेत ज्यांना अर्ज माघारी घ्यायचे आहेत त्या सगळ्यांची आज ही प्रक्रिया या ठिकाणी पार पडणार आहे. आज ही अर्ज माघारी घेण्याची शेवटची मुदत आहे, त्यामुळे राजकारणामध्ये आज आज देखील मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. आज मी ज्या ठिकाणी उभी आहे ते अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती चारचं कार्यालय आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आता सकाळचे साडे अकरा वाजून गेलेले आहेत, मात्र या ठिकाणी पोलीस प्रशासन सज्ज आहे. तसेच महानगरपालिकेचे निवडणूक निवडणुकीचे जे अधिकारी आहेत जे हे कामकाज पाहत आहेत, अर्ज भर अर्ज भरून घेत आहेत किंवा विड्रॉलसाठी जे निवडणूक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत किंवा इतर जे कर्मचारी आहेत ते देखील या ठिकाणी आपले आपलं काम करत आहेत. पोलीस यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहे. येणाऱ्यांची थोडीशी लगबग आपल्याला पाहायला मिळतेय. तसेच ज्या उमेदवारांनी डबल अर्ज भरलेले आहेत ते ते देखील या ठिकाणी आपला अर्ज विड्रॉल करण्यासाठी आलेले आहेत. वेगवेगळ्या गोष्टी आतमध्ये आणि बाहेर देखील घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र आज हा अर्ज माघारी घेण्याची शेवटची मुदत असल्याने येणाऱ्या काही तासांमध्ये नेमक्या काय काय घडामोडी घडणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यामुळे आज तीनच्या नंतर ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे आणि त्याच नंतर अहिल्यानगर महानगरपालिकेचं संपूर्ण चित्र हे आपल्या समोर स्पष्ट होणार आहे. कोणत्या पक्षाकडून कोणता उमेदवार असेल, तसेच कोणाची महानगरपालिकेवर सत्ता येईल हे देखील आगामी काही तास आगामी काही दिवसांमध्ये आपल्याला पाहता येणं शक्य आहे. हे सगळं चित्र आज तीनच्या नंतर स्पष्ट होणार आहे. या पुढच्या देखील अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत I love Nagar न्यूजशी तुम्ही कनेक्ट राहा. कॅमेरामन प्रेम गांगुली सोबत मी Priyanka, I love Nagar news, Ahilyanagar.